बरं महाराष्ट्र सरकारने कायदा केला आहे जर ठेवीदारांच्या ठेवी नाही मिळाल्या तर संचालकाच्या प्रॉपर्ट्या जप्त करून त्या विकून ठेवीदाराला पैसे द्यायचे ते सुद्धा पुरें केलं जाते प्रतिष्ठान परंपरा असलेल्या नगर अर्बन बँकेच्या या जाणत्या नेत्यांनी देशभक्त त्यांनी जी अर्बन बँक स्थापन केली होती त्या अर्बन बँक ही या दुकारून लुटलेली आहे आणि आमच्या कष्टाचे पैसे आमच्या हक्काचे पैसे आमच्या घामाचे पैसे मिळणं मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जवळजवळ तीन वेळा आंदोलन केलेले आहे या आंदोलनाची दखल आताही आतापर्यंत शासनाने घेतलेली नाही आर्या प्रशासनाने घेतलेली नाही एवढ्या कडक पुण्यामध्ये आम्हाला प्रशासनाने या ठिकाणी कुपोषणात बसून देण्या देण्याचे नाकारून आम्हाला परवानगी दिली नाही आणि उन्हात आम्ही शासनाच्या निषेधात आणि प्रशासनाच्या निषेधार्थ या ठिकाणी भर उडात आम्ही या ठिकाणी तीव्र तीव्र उपोषण कर कर करत असून या उपोषणाला आमच्या मैदा भैगिनी अक्षरशः कडक उन्हामध्ये आम्ही आम बसलेलो आहे अजूनही प्रशासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी आलेलं नाही आणि दखल घेत नाही आमचं आम आम्ही आम्हाला बसण्यासाठी चावलीसाठी जो मंडप दिला होता तोही मंडप काढून टाकण्यात चाकडं झाला आहे

सर्व शासन निवडणुकीच्या काळामध्ये फक्त आमच्याकडनं मतदानाची अपेक्षा केली जाते मतदाना ज्यावेळेला आम्ही नाही गेलो तर आम्हाला सतरा वेळा भोगून मतदान करायला लावलं जातं आणि आम्ही आमचं मतदान करतो पण ज्या माणसाशी आम्ही मतदान केले के त्यापैकी इथे आम्हाला भेटायला कुणीच झालेलं नाही आमचे हाल काय चाललेत आमची आम्ही कुठल्या परिस्थिती आज आमचे काय हल आहेत हे कुणीच पाहत नाही आम्हाला कुठलं संरक्षण नाही आम्हाला कसल्याही प्रकारे पैसे मिळालेले नाही आमचे लाखांनी ठेवी गुंतलेले असताना सुद्धा आम्ही औषधापासून मरत आहोत